नंदिनी स्नेह भोजनमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला मी बटाटा वडा दाखवणार आहे. आता हे बटाटे घेतलेत, आता आपण हे कुकरला लावून घेऊया. 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, मी बटाटे उकडून घेतलेत एकदम छान असे. हे बघा, आणि एकदम असे छान मॅश करून घ्यायचे. गार झाल्यानंतर काहीच ठेवायचं नाही त्याच्यात, एकही गुठळी अशी नाही ठेवायची बटाट्याची. हे एकदम असं पुरणासारखं मॅश करून घ्यायचं. कढई ठेवली तापत, त्यात तेल टाकते 1 चमचा मोठा. आपण आता त्याचे ना मसाला करून घेऊया. त्यासाठी आपण जिरं मोहरी टाकून घेऊया. मोहरी थोडी जास्त टाकायची, जिरेही तेवढेच टाकायचे आणि खूप सारा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट पण टाकायची आणि हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या त्याच्यामध्ये. 1 चमचा हळद, तेल कमीच टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं. आणि 1 चमचा लाल तिखट पण टाकायचा, त्याने वेगळी टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा मीठ. बघा, आता मी गॅस बंद करते. झाले आपले ते. आता आपण काढून जे आपण बटाटा मॅश केले ना त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला बटाटा गरम करून नाही घ्यायचा, डायरेक्ट ह्याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे वडे एकदम छान होतात. बटाटा गरम केला की त्याला पाणी सुटतं, मग ते वडे व्यवस्थित येत नाहीत. हे बघा असं. हे बघा, आपण आता झाली भाजी. हे बघा, थोडंसं तेल टाकलं तरी किती झाले. आपण आता वडे करून घेऊया. आता आपण बेसन घेऊया. 1 वाटी बेसन घेतले मी, तर थोडीशी हळद टाकायची, हळद आणि थोडंसं मीठ त्यास चव येण्यासाठी, थोडंसं मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा आणि थोडंसं हिंग टाकूया आपण. आणि आता हे बॅटर मिक्स करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं. हे बघा असं घ्यायचं, जास्त पातळी नाही जास्त घट्टही नाही, मिडियम. आता मी तेल तापत ठेवलं आहे. हे बघा 2 चमचे गरम गरम तेल टाकायचं ह्याच्यामध्ये. हे बघा मोहन कडकडीत म्हणजे एकदम छान होतात वडे, खुसखुशीत होतात. असे केले तर सेम बाहेरच्या सारखे होतात, करून बघा. आता मी फ्राय करते. हे बघा आता मी हे करून ठेवलेले बटाट्याची भाजीचे गोळे फ्राय करायला घेते, एकदम छान असं. हे बघा आता एकदम कडकडीत तेल असल्यामुळे एकदम पटकन फ्राय झाले. हे बघा आता तयार झालेत, मी काढून घेते. हे जे साईडचं मी काढलेलं आहे ना त्याची आपण चटणी बनवू, दाखवते मी चटणी कशी करायची. हे बघा जे आपण तळून घेतले ना त्याला थोडंसं चुरा करायचं, मिक्स करायचं, गरम आहे असं, आणि ते मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे. आपण बाहेर गेल्यानंतर नाही का चटणी खातो, चटणी आणि वडापाव ते देतात. 2 पकड्या लसणाच्या टाकलेत आणि त्यात मेन टाकतात हे का हे पाव. काही शेंगदाण्याची वगैरे चटणी नसती ती, पाव टाकल्यामुळे ती चटणी शेंगदाण्यासारखी होती. आता बघा टाकते मी त्याच्यात सगळं. तिखट टाकायचं 2 चमचे, तिखट टाकलं 2 चमचे, 1 चमचा मीठ. आता हे आपण वाटण करून घेऊया. हे बघा मी वाटून घेते, सेम तशी दिसते. अजून थोडंसं वाटून घेऊया. हे बघा चटणी एकदम छान तयार झाली आहे. असं वाटतं आपल्याला खोबरं किंवा शेंगदाणे घातले, पण तशी नाही आहे चटणी, अशी करतात. हे बघा मी पाव कट केलेत, आपण त्यात चटणी भरून घेऊया. सगळ्या पावांना मी चटणी लावून घेते. हे बघा मी चटणी भरली, असं पाव ठेवायचा आणि असं वडापाव चटणी खायचं. घरच्या घरी होती, झटपट होती. तुम्हाला आवडलं तर करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.